म्हणावं लागलं होतं. त्या बाबासाहेबांनी आम्हाला सांगितलं की या चळवळीचा गाडा पुढे न्या. जर पुढे नाही नेता आला तर कमीत कमी त्याला मागे खेचू नका. माझ्या बांधवांनो, दलितातला एक नेता दाखवा. कैलास खंदारे उघड आव्हान करतोय, मांगाचं गावकुसा बाहेरचं लहान पोरग सांगताय की परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी निर्माण केलेल्या राज्यघटनेनुसार जेव्हा आम्ही स्वतंत्र भारताची पहिली जनगणना एक्कावन्न झाली, छप्पनला धर्मांतर झालं, एकसष्टच्या जनगणनेमध्ये आम्ही दलित अनुसूचित जातीच्या बाहेर आम्ही धर्मांतरित माणसं गेलीत. त्या धर्मांतरित माणसाचं काल परवा एक दोन तीन दिवस नाही, साठ पासून ते आजपर्यंत या महाराष्ट्रामध्ये पुरोगामी महाराष्ट्र सांगताना बाबासाहेबांचं नाव घेताय, महात्मा फुलेंचं नाव घेताय. लाजा वाटायला पाहिजे महाराष्ट्रातल्या इथल्या राजकीय व्यवस्थेतल्या माणसांना. लोकसंख्येच्या प्रमाणात आजही इथल्या महाराष्ट्रामध्ये कांबळे साहेब तुम्हाला निधी नाहीये. बाबासाहेबांची राज्यघटना सांगते हो. यांचा विकास करण्यासाठी, यांच्या वस्तीचा विकास करण्यासाठी, यांना योजना पुरवण्यासाठी, यांना सुविधा पुरवण्यासाठी लोकसंख्येच्या प्रमाणात निधी द्या. एकाही महाराष्ट्राचा दलित नेता आज खासदार, आमदार, मंत्री संघटनेवाला का बोलला नाही? आणि म्हणून मागायला करावं लागतं. लहुजी शक्ती सेना याच्यासाठी जन्माला आलेली आहे, हे करायसाठी पुढे आले.